भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांच्याकडून पुन्हा एकदा धनंजय मुंडेंची पाठराखण करण्यात आली आहे. मुंडे पुन्हा त्याच पदावर यावेत असं नामदेव शास्त्रींनी म्हटलंय. यावरून जरांगेंनी धनंजय मुंडेंवर निशाणा साधलेला आहे. धनंजय मुंडेंच्या अंगावरून वारं गेलं की तोंडावरून वारं गेलं मला माहीत नाही, महाराजांच्या गादीचा मी सन्मान करतो असं विधान जरांगे पाटलांनी केलं.
भगवानगडाचेच आता आपण जाहीर केलेले आहे त्यांना, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. त्याचं मोठा कार्यक्रम करू आपण. त्यांना मला तर असं वाटतं की त्यांच्या गालावरून जे वारं गेलेले आहेत, सगळ्यांनी मिळून भगवान बाबाला प्रार्थना करा, एवढी चांगली वाणी जी बंद पडली आहे ती सुरू व्हावी आणि पुन्हा पहिल्या पदावर येऊन समाज कल्याण त्यांच्या हातून घडावं, एवढंच त्यांच्याविषयी आपण बोलूया.
कारण शेवटी गादीचा सन्मान करायला लागतो. त्याच्यावरती कोण बसलाय आणि कोण काय बोलतोय यापेक्षा त्या भाऊबाबांच्या गादीला लय महत्व आहे. त्यामुळे त्या गादीचा सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे आणि ते हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण करणार आहे. आता कशावरून तोंडावरून वारं गेलंय का अंगावरून गेलंय का कायावरून गेलंय का आम्हाला काय त्याच्याशी देणं घेणं नाही, कशावरून गेलंय आणि काय गेलंय काय काय प्रश्न बी नाही. मी त्याच्यावर बोलत बी नाही. आपण काय एखाद्यावर नाही थुकायचं म्हणलं का थुकतच नसतो, गरजच नाही. कारण ज्याने आपले माणसंच मारू मारू टाकले.
Zee 24 Taas.